नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, ठळक ताज्या महत्त्वाच्या बातम्या. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे तूर बाजारभाव आणि सोयाबीन बाजारभाव संदर्भात. तर राज्यात जर बघितलं तर जे तुरीने 10,000चा टप्पा पार केलेला आहे. काही दिवसातच जे आणखीन 11,000पर्यंत तूर जाण्याची शक्यता आहे. सोयाबीनच्या भावात घसरण सुरूच असून बाजारभाव 4000पर्यंत खाली पडलेले आहे. एकंदरीत बघितलं तर जे तुरीचे बाजारभाव वाढलेले आहेत. शेतकऱ्यांना चांगली बातमी आहे, मात्र सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी थोडी नाराजगीची बातमी या ठिकाणी आहे. त्यानंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अर्थसंकल्प सादर केला आहे. केंद्रीय अर्थसंकल्पावर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. केंद्र सरकारने आज सादर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. मार्केट इंटेलिजन्स स्टार्टअप सपोर्ट उपलब्ध होणार आहे. या अर्थसंकल्पाचे मी स्वागत करतो, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत शेतीसाठी डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याची क्रांतिकारी घोषणा यामध्ये करण्यात आलेली आहे, असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. धन्यवाद.